छत्रपती संभाजीनगर शहरातील marathwada सांस्कृतिक क्रीडा मंडळ हे तळीरामांचा अड्डा बनत चालल्याची बातमी MCN न्यूजने प्रसारित केली होती. त्याची दखल मैदान प्रशासनाने घेतली असून आज marathwada सांस्कृतिक क्रीडा मैदान हे स्वच्छ करण्यात आलं. या ठिकाणी 4 ते 5 कर्मचारी कामाला लावून येथील दारूच्या बाटल्या, पडलेले चिप्स पाकिट व इतर कचरा साफ करून उचलून घेण्यात आला. यामुळे येथे येणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांनी काही दिवसाकरता का होईना मोकळा श्वास घेतला.
छत्रपती संभाजीनगर शहरातील सांस्कृतिक क्रीडा मंडळाचे मैदान बनले नशेखोरांचा अड्डा या मथळ्याखाली MCN न्यूजने 2 दिवसांपूर्वी बातमी प्रसारित केली होती. या बातमीची दखल घेऊन मैदान प्रशासनाने अखेर येथे स्वच्छता मोहीम राबवली आहे. या ठिकाणी नशेखोरांनी टाकलेल्या काचेच्या बाटल्या आणि कचरा कर्मचाऱ्यांच्या वतीने उचलण्यात आलाय. तसेच संपूर्ण मैदान स्वच्छ करण्यात आले. या ठिकाणी स्पर्धा परीक्षाची तयारी करणारे विद्यार्थी मोठ्या संख्येने सरावाला येत असतात. त्यामुळे या नशेखोरांनी दारू पिऊन फेकलेल्या दारूच्या बॉटलमुळे अनेक वेळा दुखापत झाल्याच्या घटना घडल्या होत्या. तसेच भविष्यात देखील अशा घटना होण्याची शक्यता वर्तवण्यात येत होती. याबाबत MCN न्यूजने आवाज उठवताच या ठिकाणी स्वच्छता करण्यात आली आहे. मात्र या ठिकाणी पोलिसांची रात्रीची गस्त वाढवावी अशी मागणी देखील यावेळी स्थानिक नागरिक आणि विद्यार्थी करत आहेत.